Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यामध्ये पारनेर तालुक्यातील कळस गावातील गणेश तुळशीराम गाडगे वयवर्ष चाळीस यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे कळस परिसरात शोककळा पसरली आहे. पारनेर तालुक्यातील कळस येथे मंगळवारी दिनांक दोन सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यामध्ये गणेश तुळशीराम गाडगे वयवर्ष चाळीस यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गावापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावरील सुतार वस्तीजवळ ही धक्कादायक घटना घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की गणेश गाडगे हे कळसहून रानमळ्याच्या रस्त्यानं घरी परत असताना बिबट्यानं अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. रात्री आठ वाजेपर्यंत ते घरी न आल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध केली असता ही घटना उघडकीस आली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांना टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांच्यावर उपचार करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. कळस परिसरात ऊसाचं प्रमाण जास्त असल्यानं या भागात बिबट्यांचा वावर नेहमी जाणवतो. यापूर्वीही जनावरांच्या हल्ल्याच्या घटना घडल्या असल्या तरी मानवी जीवितहानीची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ग्रामस्थांच्या मते रात्रीच्या वेळी शेतातून घरी परतताना अथवा बाहेर पडताना सतत धोका जाणवत असतो. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करणं, पिंजरा लावणं, रात्रीच्या वेळी गस्त वाढवणं अशा खबरदारीच्या उपाययोजनांची गरज व्यक्त होतीये. तसेच ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलंय. गणेश गाडगेंच्या निधनानं गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांनी प्रशासनाला त्वरित कारवाई करून बिबट्याचा धोका कमी करण्याची मागणी केली जात आहे.